नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी योग्य प्रमाण वापरून परफेक्ट असं fruit custard. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार, झटपट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही प्रमाण वापरलं तर तुमचं सुद्धा fruit custard हे एकदम परफेक्टच होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. fruit custard बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक गॅसवरती कढई ठेवायची किंवा तुम्ही पातेलं सुद्धा ठेवू शकता. गॅस चालू करायचा आपल्याला आणि ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध ओतायचं आहे आपल्याला. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आपल्याला आणि दूध उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही दूध हे गरम केलेले सुद्धा वापरू शकता किंवा फुल क्रीमचं दूध वापरू शकता. मध्यम गॅसवरती आपल्याला दूध हे 5 ते 6 मिनिट उकळू द्यायचंय. अधूनमधून दुधाला आपल्याला हलवत राहायचंय आणि ह्याच्यावरती आलेली साई सुद्धा आपल्याला मोडून घ्यायची आहे, जेणेकरून खाली एक चिटकणार नाही. आपलं दूध उकळते तोपर्यंत एका वाटीमध्ये आपल्याला अर्धा कप दूध घ्यायचं. इथं ह्या कपाने अर्धा कप दूध घेतलेलं आहे मी. हे दूध थंडच आहे, रूम टेम्परेचरवरचं दूध आपल्याला घ्यायचंय, गरम दूध नाही वापरायचं इथं. आणि या दुधामध्ये आपल्याला 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकायची. इथं व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. व्हॅनिला फ्लेवरच वापरायचं तुम्ही कस्टर्ड बनवण्यासाठी, दुसरा वापरायचा नाही. आणि व्यवस्थित आपल्याला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला थंडच दूध वापरायचं ही पावडर मिक्स करून घेताना. जर गरम दूध वापरलं तर आपल्या या पावडरच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे लक्षात ठेवायचं थंडच दूध आपल्याला वापरायचंय. अर्धा कप दूध घेतलेलं आहे इथं मी. तर व्यवस्थित पावडर ही मिक्स करून झालेली आहे. याच्यामध्ये दूध आपलं व्यवस्थित इथं उकळलं गेले, 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण आता साखर घालणार आहोत. इथं अर्धा लिटर दुधासाठी 1/4 कप साखर वापरलेली आहे. चमच्याच्या प्रमाणे म्हणाल तर एक 5 ते 6 चमचे साखर आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती सुद्धा करू शकता. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, साखर विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हलवत राहायचंय, साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे आपल्याला. आता साखर सुद्धा दुधामध्ये व्यवस्थित विरघळली गेली आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवायची आहे. आता यानंतर कस्टर्ड पावडर आणि दुधाचं जे मिश्रण केलेलं होतं ते दुधामध्ये आपल्याला ओतून घ्यायचंय. लक्षात ठेवायचंय, थोडं थोडं करतच आपल्याला ओतायचंय.
जास्त जर ओतलं तर गाठी होऊ शकतात. जर एकदम तुम्ही ओतलं हे मिश्रण तर याच्या गाठी बनवू शकतात आणि आपलं कस्टर्ड जे आहे ते व्यवस्थित होणार नाही, एकीकडे घट्ट आणि एकीकडे पातळ होईल. कस्टर्ड पावडर आणि दुधाचं मिश्रण ओतल्यानंतर आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं व्यवस्थित शिजू द्यायचं ह्याला आणि अधूनमधून हलवत राहायचंय, जेणेकरून कस्टर्ड पावडर आणि दूध हे खाली चिटकलं जाणार नाही, गुठळ्या होणार नाहीत, त्यामुळे हलवत राहायचंय आपल्याला. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी लहान मुलं सुद्धा ही रेसिपी बनवू शकतात. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आपली 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आपली कस्टर्ड पावडर व्यवस्थित इथे शिजली गेली आहे. तुम्ही बघू शकता चमच्याला व्यवस्थित कोट झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि याला रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचंय. एक अर्धा ते 1 तास थांबायचंय आणि कस्टर्ड पावडर थंड करण्यासाठी ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला याला अधूनमधून हलवून घ्यायचंय, जेणेकरून खाली कस्टर्ड पावडर ही घट्ट होणार नाही. तुम्ही बघू शकता आता आपलं हे कस्टर्ड थंड झालेलं आहे. आता हे थंड झालेलं कस्टर्ड आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. इथं बघू शकता तुम्ही, तर बघू शकता इथं आपलं कस्टर्ड हे एकदम दाटसर तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत. आता आपण फळं बघणार आहोत कोणते कोणते आपण फ्रूट कस्टर्डमध्ये टाकणार आहोत ते. इथं ॲपल घेतलेला आहे, छोटे छोटे तुकडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत ॲपलचे. त्यानंतर इथं हिरव्या रंगाचे द्राक्ष घेतलेले आहेत, तुम्ही काळे सुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथं डाळिंब तर पाहिजे, डाळिंबाने एकदम कलरफुल आपलं कस्टर्ड हे होतं, तर इथं थोडंसं डाळिंब पण घेतलेलं आहे मी. त्यानंतर इथं थोडीशी चेरी आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट हे ऑप्शनल आहेत, जर असतील तर टाका, नसतील तर स्किप केले तरी सुद्धा चालेल. तर आता आपण आपलं कस्टर्ड हे सर्व करून घेऊया. त्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे आपल्याला आणि हे कस्टर्ड आपल्याला एका बाउलमध्ये ओतून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे फळं ॲड करून घ्यायचे. करायला खूप सोपी आहे रेसिपी ही, तुम्ही पण ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळे फळं हे मिक्स करून घ्यायचेत आपल्याला, हे टाकलेले ह्याच्यामध्ये लक्षात ठेवायचे. आंबट फळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे नाहीत, जसं की संत्री, मोसंबी, टरबूज. बाकी दुसरे फळं तुम्ही कोणतेही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता यानंतर ह्याच्यावरती थोडंसं आपल्याला डाळिंब टाकून घ्यायचंय.
आता फळं टाकून झालेली आहेत ह्याच्यामध्ये. आता हे कस्टर्ड आपण 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. व्यवस्थित सेट होऊ देणार आहोत याला. आपली 2 ते 3 तास झालेली आहेत. इथं व्यवस्थित आपलं fruit custard हे सेट झालेलं आहे, थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.